नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 213. गीतेच्या 12व्या अध्यायामध्ये ज्ञानी भक्ताचं जे वर्णन केलं आहे त्यातली समाजसन्मुखता डोळ्यात भरणारी आहे. एक परमेश्वर काय तो सत्य ही अध्यात्मातली भावना मनात जागी ठेवून हा ज्ञानी भक्त समाजात वावरतो आणि सर्वांविषयी मैत्रीचा, करुणेचा भाव चित्तात जागवतो. जगातलं सारं काही केवळ तात्कालिक आणि आपल्या मनाचं नातं मात्र चिरंतनाशी असा भाव असणारा हा ज्ञानी भक्त या जगातली स्तुती, निंदा, यशापयश, मान अपमान यापैकी कशानंही विचलित होत नाही. प्रतिकूल गोष्टींचा कोणताही परिणाम आपल्यावर होऊ न देणं हे त्याला कसं साधतं? तर त्याचं मन या जगातल्या कोणत्याही गोष्टीत गुंतलेलं नसतं म्हणून. यासाठी एक प्रकारची संन्यस्त वृत्ती लागते. त्या वृत्तीचे निदर्शक असे शब्द या वर्णनात 4-2 ठिकाणी येतात. अनपेक्ष म्हणजे कशाचीही अपेक्षा न करणारा हा त्यातला एक. तसाच आणखी एक म्हणजे अनिकेत. अनिकेत म्हणजे ज्याला घर नाही, म्हणजे स्वतःचा संसार नाही असा. वैराग्याच्या दृष्टीनं हा अर्थ योग्य आहे, पण मग अशा वृत्तीचा मनुष्य जगात कसा वावरू शकणार? अशा निषेधपर शब्दांना ज्ञानदेव एक भावात्मक आशय देतात. गीतेतल्या काही शब्दांचे अर्थ लावताना त्याला किंचितशी कलाटणी देण्याचं हे ज्ञानदेवांचं चातुर्य मोठं विलक्षण आहे. स्थिरमती असा शब्दही अनिकेत नंतर लगेच भगवंत उच्चारतात. त्या दोहोंची सांगड घालून या ओवीत ज्ञानदेव म्हणतात, हे सारं विश्व म्हणजे आपलंच घर आहे अशी त्या ज्ञानी भक्ताची स्थिर बुद्धी झालेली असते. किंबहुना या विश्वातल्या सचेतन आणि अचेतन अशा साऱ्या गोष्टी म्हणजे आपणच अशी त्याची अनुभूती असते. यातला अद्वैताचा सूर स्पष्ट आहे. ज्याला घर नसतं याचा अर्थ ज्ञानदेवांच्या दृष्टीनं असा की हे सारं विश्वच त्याचं घर होऊन गेल्यामुळे त्याचं एकट्याचं असं वेगळं घर त्याला उरलेलं नसतं.
ज्ञानदेवांचं सांगणं असं की असा ज्ञानी भक्त जगात कुठेही असला तरी त्याला आपण आपल्याच घरी, आपल्याच माणसात आहोत आणि हे सारं जगच आपलं विश्रांती स्थान आहे असं वाटत असतं.